मालगाव शिक्षक आत्महत्या, दोघांना अटक, सहशिक्षकाने आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना. मिरज तालुक्यातील मालगाव येथे विहिरीत मृतदेह आढळलेल्या सुधाकर राजाराम सावंत वय वर्ष बावन्न राहणार मालगाव यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे आणि या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी मालगाव येथील दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मयत सुधाकर सावंत यांच्या पत्नी आशाराणी सुधाकर सावंत वय वर्ष बेचाळीस राहणार मालगाव यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मालगाव येथे खाजगी क्लासेस घेणारे शिक्षक सुधाकर सावंत यांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह त्यांच्या घरात जवळून असलेल्या अंतरावर माळी यांच्या विहिरीत आढळून आला. त्यांच्या मृत्यूप्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली. मयत सुधाकर सावंत यांच्या पत्नी आशाराणी सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी नम्रता नारायण सदाफुले वय वर्ष अठ्ठावीस, नंदकुमार बळीराम कदम वय वर्ष अडतीस, दोघे राहणार मालगाव तालुका मिरज या दोघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. मयत सुधाकर सावंत यांच्या मालगाव येथील सावंत क्लासेसमध्ये शिकवणारी महिला शिक्षिका नम्रता सदाफुले यांची भागीदारी होती. भागीदारीमध्ये शंभर टक्के लाभ व्हावा या उद्देशाने संबंधितांनी मयत सुधाकर सावंत यांना मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास दिला. त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. पोलिसांनी या फिर्यादीनुसार संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करून संशयितांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.